नमस्कार मित्रांनो, डॉक्टर विकास आमटे यांनी कॅन्सरवर सांगितलेला अतिशय स्वस्त आणि घरगुती उपाय हा प्रत्येकाने नक्की बघा. अतिथंड केलेल्या लिंबाचा हा आश्चर्यकारक उपाय बघून तुम्हीही विचार कराल. लिंबाच्या सालीत लिंबाच्या रसापेक्षा पाच ते दहा पट जास्त व्हिटॅमिन सी असते आणि हाच भाग आपण वाया घालवतो. लिंबाची साल ही, ही आरोग्यवर्धक आहे, कारण त्यामुळे शरीरातील सर्व विषद्रव्ये शरीराबाहेर काढून टाकायला मदत होते. लिंबाच्या सालीचा एक आश्चर्यकारक फायदा म्हणजे त्याच्यामध्ये असलेली एक चमत्कारिक अशी क्षमता आणि हाच भाग आपण वाया घालवतो. लिंबाची साल ही आरोग्यवर्धक आहे, कारण त्यामुळे शरीरातील सर्व विषद्रव्ये शरीराबाहेर काढून टाकायला मदत होते. लिंबाच्या सालीचा एक आश्चर्यकारक फायदा म्हणजे त्याच्यामध्ये असलेली एक चमत्कारिक अशी क्षमता की ज्यामुळे शरीरातील सर्व कॅन्सरच्या पेशींचा नाश होतो. केमोथेरपीपेक्षा ही लिंबाची साल दहा हजार पट जास्त प्रभावी आहे. मग आपल्याला हे सर्व का माहिती नाही? कारण आज जगात अशा प्रयोगशाळा आहेत की ज्या त्याचे कृत्रिम पद्धतीने निर्मिती करण्यात गुंतल्या आहेत, कारण त्यापासून त्यांना भरपूर नफा मिळतो. तुम्ही आता तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींना सांगू शकतात की कॅन्सरसारख्या असाध्य आजार दूर ठेवण्यासाठी किंवा तो झाल्यास बरा करण्यासाठी लिंबाचा रस आणि त्याची साल किती फायदेशीर आहे. त्याची चव पण खूप छान असते आणि केमोथेरपीप्रमाणे त्याचे भयानक साईड इफेक्ट पण होत नाहीत. विचार करा, हा अतिशय साधा आणि सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय माहिती नसल्याने आजपर्यंत किती लोकांना आपले आयुष्य गमवावे लागले असेल आणि इथून पुढे आपण किती लोकांचे प्राण वाचवू शकतो, विचार कराल. स्वच्छ धुतलेले लिंबू फ्रीजच्या फ्रीजरमध्ये ठेवा. हे लिंबू पूर्णपणे थंड आणि बर्फासारखे कडल झाल्यावर साधारणतः आठ ते दहा तासांनी एक किसणी घेऊन ते सर्व लिंबू सालासकट किसून घ्या. नंतर तुम्ही जे काही खाल त्यावर ते किसलेले लिंबू टाकून खा. भाज्यांवर, सॅलडवर, आईस्क्रीम, सूप, डाळी, नूडल्स असो, स्पेगेटी पास्ता, पिझ्झा असो, सॉस असो किंवा भात असो, या आणि अशा अनेक पदार्थांवर ते तुम्हाला टाकून खाता येईल. सर्व अन्नाला एक अनपेक्षित असे छान चव येईल. सगळ्यात महत्त्वाचे, आपल्याला फक्त लिंबाच्या रसातील व्हिटॅमिन सीचे गुणधर्म माहिती होते, त्यापेक्षा अधिक हे गुणधर्म आपल्याला माहितीच नव्हते. सालासह संपूर्ण गोठलेले लिंबू कोणताही भाग वाया न जाता वापरल्यास एक वेगळी चव तर मिळतेच, परंतु त्याचे अजून काय फायदे आहेत ते पण आपण बघूया. लिंबाच्या सालीत लिंबाच्या रसापेक्षा पाच ते दहा पट जास्त व्हिटॅमिन सी असते आणि हाच भाग आपण वाया घालवतो. लिंबाची साल याचा वापर बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि फंगस वर सुद्धा होऊ शकतो.
शरीरांतर्गत परोपजीवी आणि विषाणूवरही प्रभावी आहे. लिंबाचा रस आणि विशेषतः साल रक्तदाब आणि मानसिक दबाव नियमित करते. मानसिक ताण आणि मज्जासंस्थेचे आजार नियंत्रित करते. या माहितीचा स्रोत अतिशय थक्क करणारा आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या औषध निर्मिती कंपनीपैकी एक असलेल्या कंपनीने हे प्रसिद्ध केले आहे. ते म्हणतात की एकोणावीसशे सत्तरपासून वीसपेक्षा जास्त प्रयोगशाळांमध्ये संशोधन केल्यानंतर असे निदर्शनास आले आहे की लिंबाची साल बारापेक्षा जास्त कॅन्सरच्या घातक पेशी नष्ट करतात. लिंबाच्या झाडाचे औषधी गुणधर्म कॅन्सरवरील ड्रामायसिन या केमोथेरपीसाठी सामान्यपणे वापरल्या जाणाऱ्या औषधेपेक्षा दहा हजार पट जास्त प्रभावी ठरलेले आहे. लिंबाची साल कॅन्सरच्या पेशींची वाढ मंदावते आणि अधिक आश्चर्याची गोष्ट म्हणजे या लिंबाच्या औषधामुळेच फक्त कॅन्सरच्याच पेशींचा नाश होतो, त्याच्या निरोगी पेशींवर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. म्हणून चांगल्या पिकलेल्या लिंबांना स्वच्छ धुवा, त्यांना गोठवा आणि किसणीवर किसून रोजच्या आहारात वापरा. त्यामुळे तुमचे संपूर्ण शरीर त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देईल. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच असेल, म्हणून कमीत कमी पाच लोकांना पाठवा आणि त्यांनाही पुढच्या पाच लोकांना पाठवायला सांगा. म्हणजे आपण या व्हिडिओमार्फत भरपूर लोकांचे आयुष्य वाचवू शकतो आणि केमोथेरपीसारख्या अतिशय त्रासदायक थेरपीपासून त्यांना वाचवू शकतो फक्त एका सोप्या उपायांनी. माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.